आज या ठिकाणी माझे सर्व उपस्थित मित्र, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे सर्व मित्र आणि त्यांचा सहपरिवार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आभारी मानतो. एवढे सर्वजण येऊन या कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवली, मनापासून त्यांनी या भाग घेतला आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप छान सर्वांनी प्रयत्न केला. तर हा जो ग्रुप आहे, मी सांगेन की या ग्रुपमध्ये जे आमचे मित्र आहेत ते सर्वच्या सर्व मित्र शंभर टक्के निर्व्यसनी, शंभर टक्के माझे मित्र निर्व्यसनी आहेत. आणि पहिल्यांदाच मी हा माझा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करतोय. माझ्या लग्नाला एकोणतीस वर्ष झाली, कारण रोहिणीला माहिती आहे, मुलं एवढा अट्टाहास करायची कार्यक्रम करण्यासाठी, परंतु मी पूर्ण नकार दिला होता. परंतु या ठिकाणी मित्रांचं ऐकावं लागतं. जवळचं जर आपल्याला कोण असेल तर आपले मित्र असतात आणि मित्रांच्या हाकेला होकार देऊन मी या कार्यक्रमाला करू म्हणला आपण कार्यक्रम आणि सर्वांनी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे सहकार्य करून पूर्ण केलेला आहे. तर माझा परिचय म्हणजे मी प्राथमिक शिक्षक आणि माझी मिसेस आहे रोहिणी. तिनं माझ्या एकोणतीस वर्षामध्ये माझ्या जे माझं आयुष्य आहे त्यात एवढं मोलाचं सहकार्य केलंय. ती काही जॉबला वगैरे नाही, परंतु जॉबपेक्षाही जास्त मला तिचं सहकार्य आहे. आणि मी आज इथपर्यंत या आज चोपन्न वर्ष झाली मला, मी इथपर्यंत आलो ती केवळ तिच्यामुळं आलो, तिच्या प्रयत्नामुळं आलो. आणि आणखी निरोगी आहे, बीपी नाही, शुगर नाही, काय नाही, चांगलं आरोग्य आहे. तर आम्हाला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा आहे. मुलगी बीएससी ॲग्री बीटेक आहे, एमपीसीचा अभ्यास करते, बीएससी ॲग्री बीटेक आहे आणि मुलगा स्पोर्टमध्ये चॅम्पियन आहे. मुलांनाही ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय, तोही एमपीसीचा अभ्यास करतोय. दोघांचाही प्रयत्न चालू आहे. एवढाच आमचा परिचय आणि मी थांबतो.
किशोर भाऊजीचा आभार व त्यांच्या सर्व मित्रांचा आभार. आमचा हॅपी अॅनिव्हर्सरीचा कार्यक्रम कधी बी वाटलं नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणात होईल आणि त्यांच्या पहिली ते दहावीच्या ग्रुपवाल्यांनी एवढा मोठा कार्यक्रम केला, त्यांच्या सर्वांचा मी आभार आहे. एवढं बोलून माझी
सर, परिचयामध्ये काय काय सांगायचं?
नाव सांगायचं, मुलं मुलं काय करतात, छानपैकी.
माझं नाव अरविंद वैद्य उर्फ आप्पा म्हणतात. पत्नीचं नाव आहे वैशाली. मला दोन मुली त्या, एक मुलगी सी ए करते आणि दुसरी मुलगी बी सी ला ऍडमिशन घेते, सी ई टी करते. दोघी पुण्यात आहेत त्या.
बघा, कळलं का नाही आपल्या ह्यांना दोन मुलीच आहेत. सोयरीकीला सोपं झालं ना?
काय?
तुमच्याच मॅडमला लय गडबड गडबड.
मी पांडुरंग दशरथ देवकर, नूतन विद्यालय केम या ठिकाणी अ, शाळेमध्ये आहे शिक्षक म्हणून. तर माझं पहिलं शिक्षण वस्तीवर झालं, बारकरवाडी या ठिकाणी पहिली ते चौथी शिक्षण झालं. तिथून पुढं पाचवी ते दहावी पर्यंत, बारावी पर्यंत म्हणा, उत्तरेश्वर हायस्कूल केम. त्याचबरोबर पुढं बी एचं तीन वर्षाचं शिक्षण कुर्डुवाडी पी एन डी कॉलेजला झालं. तिथून पुढं एम एचं शिक्षण दोन वर्ष बार्शीला केलं आणि बी एड जे आहे ते कर्नाटक कोप्पल या ठिकाणी केले आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली
अधिक नऊ एक आठ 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 तीन चार एक एक नऊ तीन यांच्याकडून सिम एक सिमवर येणारा व्हॉइस कॉल.
तर मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा.
अधिक नऊ एक आठ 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 तीन चार एक एक नऊ तीन यांच्याकडून सिम एक सिमवर येणारा व्हॉइस कॉल.
आहे. तर आमच्या
अधिक नऊ एक आठ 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 तीन चार एक एक नऊ तीन यांच्याकडून सिम एक सिमवर.